पुण्याला अर्ध्या तासात 4 हल्ले करायचा प्रयत्न झाला, तेही त्यांनी सांगितलं. हे का करतायत भाजपवाले? एका बाजूला म्हणायचं आम्ही 400 जागा जिंकणार. अरे 400 जागा जर तुम्ही जिंकणार असाल तर निखिल वागळेला, विश्वंभर चौधरीला, असीम सरोदेला का घाबरताय? तुम्ही एवढा तुम्हाला आत्मविश्वास आहे मन की बातचा, तुमचा एवढा आत्मविश्वास आहे की एकेकाळी तडीपार असलेले अमित शहा तुमचे गृहमंत्री आहेत, आहे ना आत्मविश्वास तुम्हाला? मग कशाला घाबरताय तुम्ही? माझ्यासारख्या सामान्य माणसाला पोलिसांनी आज पण मला नोटीस दिली की तुम्ही आक्षेपार्ह बोलू नका. मी काहीच आक्षेपार्ह बोलत नाहीये, मी देशातलं सत्य सांगतोय तुम्हाला, जे तुम्हाला माहिती आहे. मला सांगा तुम्ही सगळ्यांनी, या माझ्या बहिणींनी सांगावं की हे सगळं देशात घडतंय तुम्हाला माहिती आहे, पण कदाचित तुम्हाला व्यासपीठ मिळत नसेल, कदाचित मी जे बोलतो तसं बोलण्याचं धैर्य तुम्हाला लाभत नसेल आज, किंवा तुम्हाला असं वाटत असेल आपण बोललो तर काय बोलतील, आपल्यावर पूर्ण हल्ला होईल का? एकदा तुम्ही मनातली भीती काढून टाकली की तुम्हाला कसलीच भीती वाटणार नाही. रवींद्रनाथ टागोर म्हणतात त्याप्रमाणे तुमचा जो माथा आहे तो असा उन्नत होईल, एकदम कसलंच टेन्शन राहणार नाही. कुणाची भीती न बाळगणं हे लोकशाही जिवंत असल्याचं उदाहरण आहे, लक्षात घ्या. त्यामुळे कृपया हे जे निर्भय बनो आंदोलन आहे ते केवळ राजकीय असं समजू नका, कृपया समजू नका. याचं कारण हे केवळ राजकारणापुरतं नाही. विधानसभा आणि लोकसभा निवडणूक होऊन जाऊन द्या, एकदा लोकशाहीचा बचाव करण्याचं आपलं काम संपलं की मग अनेक कामं आहेत. घरी गृहिणींना भीती वाटत असते, सर्व भीत्यांना आपण हद्दपार केलं पाहिजे.